पोलादपूर शहरातील दिशा सांस्कृतिक ग्रुपच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी फक्त महिलांसाठीच नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी महिलांच्या भरगच्च उपस्थितीमध्ये महिला स्पर्धकांनी केलेल्या सादरीकरणावेळेस महिलांनी टाळ्या, शिट्ट्या आणि चित्कारांनी कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह अक्षरशः डोक्यावर घेतलं. 8 वर्षाच्या मुलींपासून 78 वर्षांच्या आजीबाईंपर्यंत देखील यावेळेस नृत्याचं सादरीकरण करण्यात आलं. महिलांसाठी स्पर्धेत ज्योती दाभेकर, विनिता पार्टे या विजयी ठरल्या असून जोगेश्वरी गाडीतळच्या आदिवासी तरुणींचं समूह नृत्य हजारो रुपयांची रोख रक्कम बक्षीस मिळवत आकर्षण ठरलं आहे. पोलादपूर शहरातील दिशा सांस्कृतिक ग्रुपच्या अध्यक्षा संगीता मोरे यांच्या नेतृत्वाखाली यंदाच्या फक्त महिलांसाठीच्या नृत्य स्पर्धेवेळेस नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, भावी नगराध्यक्षा स्नेहा मेहता, परीक्षिका वैशाली मेंढे आणि बिशा पोशिलकर या उपस्थित होत्या. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर यांना दरवर्षी प्रसिद्धी सहकार्यासाठी सन्मानित करण्यात येतं. याप्रसंगी महिलांनी आपापल्या नृत्यविष्काराने महिला प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तर महाराष्ट्राची लोकधारा सादर करणाऱ्या ज्योती दाभेकर, विनिता पार्टे ह्या विजयी ठरल्या असून रुचिता दुदुस्कर आणि समिता दुदुस्कर ह्या उपविजेता ठरल्या आहेत. तर तृतीय क्रमांकाच्या मानकरी तृप्ती सुकाळे, श्रेया सुकाळे ठरल्या असून उत्तेजनार्थ पारितोषिक समृद्धी तांबे आणि यादवी सुतार यांना देण्यात आलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.